गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलला अखिल भारतीय स्पर्धेत उपविजेतेपद. बंगलूर स्पर्धेत गोव्याच्या साऊथ युनायटेडकडून अंतिम फेरीत पराभव. आठ राज्यांच्या सोळा संघांमध्ये दमदार कामगिरी करत गडहिंग्लज चमकले.
गडहिंग्लज येथील युनायटेड फुटबॉल स्कूलने सोळा वर्षाखालील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत उपविजेतेपद पटकावत गडहिंग्लजच्या क्रीडा परंपरेत मानाचा तुरा खोवला. बंगळुरू येथे तीन दिवस रंगलेल्या या स्पर्धेत आठ राज्यांमधील सोळा संघांचा सहभाग होता. अंतिम फेरीत गोव्याच्या साऊथ युनायटेड संघाकडून पाच शून्य असा पराभव स्वीकारावा लागला. मात्र युनायटेड स्कूलने उपांत्य फेरीपर्यंत दिलेली कामगिरी विशेष उल्लेखनीय ठरली. उपांत्यपूर्व फेरीत युनायटेडने केरळच्या फोर्सा अकॅडमीला दोन एक असं हरवलं. सहाव्या मिनिटाला कमरान अत्तारने गोल करून सुरुवात केली. त्यानंतर सौरभ मक्षीने आघाडी दोन झिरो अशी वाढवली. केरळने एक फ्री किकवर गोल करत सामन्यात परतण्याचा प्रयत्न केला, मात्र गडहिंग्लजने आघाडी राखत विजय मिळवला. उपांत्य फेरीत यजमान कर्नाटकच्या फ्रीडम अकॅडमीवर तीन शून्य अशी मात करत युनायटेडने अंतिम फेरी गाठली. यावेळी साई बनगे, समर्थ निकम आणि विश्वजित बिलावर यांनी कोपऱ्यावरून शानदार हेडर गोल करत प्रेक्षकांचं लक्ष वेधलं. अंतिम सामन्यात आयोजित गौरव समारंभात विजेत्या आणि उपविजेत्या संघांना फ्रीडम करंडक, प्रशस्तीपत्रे आणि क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात आलं. यावेळी फ्रीडम संस्थेच्या प्रमुख अनिता केनिया, किक स्टार्ट क्लबचे शेखर राजन, माजी आंतरराष्ट्रीय फुटबॉलपटू चिंटा चंद्रशेखर, श्री मॅट आणि सत्या क्रिस्टोफर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलच्या खेळाडूंनी मैदानात दिलेली झुंज भविष्यातील यशाचे संकेत देणारी ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.